श्री स्वामी समर्थ. तुळशीखाली ठेवा ही वस्तू, घरात येणार नाही दरिद्रता. शालिग्राम हे नेपाळच्या गंडकी नदीच्या तळाशी सापडतात. काळ्या आणि गुळगुळीत अंडाकार दगडांना शालिग्राम म्हणतात. याला स्वयंभू मानले जाते. याची प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नसते. कोणताही व्यक्ती हे घरात किंवा मंदिरात स्थापित करून पूजा करू शकतो. शालिग्राम वेगवेगळ्या रूपामध्ये मिळते. काही अंडाकार असतात तर काहीमध्ये छिद्र असतात. या दगडामध्ये शंख, चक्र, गदा किंवा पद्मने खुणा तयार केलेल्या असतात. शालिग्राम आणि भगवती स्वरूपात तुळशीचा विवाह केल्याने सर्व अभाव, कलह, पाप, दुःख आणि रोग दूर होतात. कन्यादान केल्याने जे पुण्य फळ प्राप्त होते तेच पुण्यफळ तुळशी शालिग्राम विवाह केल्याने मिळतात. पूजेमध्ये शालिग्रामला स्नान घालून चंदन लावा आणि तुळशी अर्पित करा, नैवेद्य दाखवा. हा उपाय तन, मन आणि धन सर्व अडचणी दूर करू शकतात. ब्रह्मवैवर्त पुराणाच्या प्रकृती खंडामध्ये सांगितले आहे की जेथे शालिग्रामची पूजा होते तेथे विष्णूजी सोबतच महालक्ष्मी निवास करते. विष्णू पुराणानुसार ज्या घरात शालिग्राम असेल ते घर तीर्थासमान असते. जो व्यक्ती शालिग्रामवर रोज जल अर्पण करतो त्यांना अक्षय पुण्य प्राप्त होते. शालिग्रामला अर्पित केलेले पंचामृत प्रसादाच्या रूपात सेवन केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. ज्या घरात रोज शालिग्रामची पूजा होते तेथील सर्व दोष आणि नकारात्मकता नष्ट होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.